नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. हर्षी येथील महिलांनी अवैध दारू विक्रेत्या विरोधात केला एल्गार. पुसद तालुक्यातील पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या हर्षी गावात अवैध असे सहा सात दारू विक्रीचे दुकाने चालतात. त्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त होऊन पस्तीस ते चाळीस जणांचा या दारूमुळे जीव गेल्यामुळे अनेक संसार उघड्यावर आल्या कारणाने गावातील सर्व महिला एक होऊन सर्व अवैध दारू विक्रेत्यांच्या दारू बाहेर काढून पोफाळी पोलिसांना माहिती देऊन कारवाईची मागणी केली.
आम्ही शिवाजी मस्के पत्रकार दारू विक्रेता यांच्या घरी गेलो असता त्यांनी आमच्या महिला भगिनीवर पेट्रोल फेकून फुकून टाकण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि जातीवाचक शिवीगाळ केली. एवढं होऊन सुद्धा आम्ही स्टेशनला कळवलं आणि आम्हाला या ठिकाणी थांबायला सांगितलं की आम्ही येऊ, आता येऊ, मग येऊ, असे फुसकट कारणं दिले. आणि या ठिकाणी आल्यानंतरही ठाणेदार साहेबांनी आम्हाला फक्त वचन दिलं की मी आम्ही असं करू तसं करू, आम्ही त्यांना धडा शिकू, आणि आम्हाला पुन्हा आश्वासन दिलं की बुवा आम्हाला इकडं काम आहे तिकडं काम आहे, तुम्ही चारला या पाचला या. त्यामुळे आम्हाला सर्व गावकऱ्यांचा आमचा संशय होतो की बुवा ठाणेदारसुद्धा या गोष्टीमध्ये कुठंतरी हातमिळ हातमिळवणी करतात का, हा सवाल आमचा त्यांना आहे. त्यांनी तर आमची त्या घटनास्थळीच रिपोर्ट घेऊन त्या हरामखोराला इथून न्यायला आणि कोंडून टाकायला पाहिजे होतं, पण आम्हाला चार वाजता बोलून ही लाजीरवाणी गोष्ट आमच्यासाठी खूप मोठी आहे. तरी पण त्यांनी सांगितलं तरी आम्ही हा लढा सोडणार नाही. आम्ही त्या ठिकाणी जाऊन सुद्धा जाब विचारू, त्या ठिकाणी रिपोर्ट लिहू आणि जोपर्यंत हा लढा संपत नाही तोपर्यंत तन मन धनाने सहकार्य करू, एवढं बोलतो आणि थांबतो.
त्यांनी शिकलेले हात, पण त्यांनी शिकलेले असा असा फायदा घ्यायचा नाही. काऊन तर आम्ही शंभर बाई गेली त्यांच्या घरात, त्यांनी आम्हाला घराच्या बाहेर काढलं, आमच्या सरपंचाच्या गच्चीलाही धरलं आणि शंभर बाईच्या अंगावर पेट्रोल टाकायली. शंभर बाईच्या अंगावर पेट्रोल टाकायल्यावर आम्ही नाही हात घातला, आम्ही पोलिसाची वाट पाहिली. पण पोलिसांनी करायचं तेच केलं, आम्हाला थांबून ठेवलं. पण पोलिसही त्यांच्या खालचे दबलेले हात, म्हणून आम्हाला इतके वेळ थांबा लावलं. आणि शंभर बाई दिवसा सुरक्षित नाही तर रातची काय सुरक्षित राहणार आहे? म्हणून आम्ही कदरून आम्ही नाही का शंभर बायांना विचार केला की आम्हीच हे स्वतः आमच्या गावातली दारू बंद करा आणि आमच्याच गावातली नाही पूर्ण महाराष्ट्रातली दारू बंद झाली पाहिजे. हे आमचं शिंदेला नियोजन आहे. लाडकी बहीण करून ठेवली, पण लाडकी बहीण दिवसा सुरक्षित नाही. एखादी पत्रकार मस्के पेट्रोल टाकते त्या अंगावर तर रातची काय सुरक्षित राहणार आहे? आमच्या नवऱ्याच्या हाताखालचा मार, दुसऱ्याच्या हाताखालच्या सेवा, आम्ही कोणाकोणाचं सही करायचं आहे? महिलांना किती अत्याचार करायचे हात. एखाद्या वाट दिवशी वाटते असं एंट्रिंग पिऊन मरून जा लेकरा बाळा सकट, पण मी जिंदगी पाहिली, लेकराला पाहिली नाही म्हणून आम्ही मरत नाही. धन्यवाद. हे आमचं नियोजन आहे.
सकाळी किती वाजल्या किती वाजल्यापासून तुम्ही आंदोलन करायले?
सात वाजल्यापासून आम्ही नाही का सात वाजल्यापासून दारूसाठी नियोजन करत आहे आम्ही.
आज उपाशी बाया हाता सगळ्या.
उपाशी आहे सगळ्या बाया सात वाजल्यापासून.
सकाळपासून जेवण नाही, काही नाही. सात वाजल्यापासून आंदोलन मांडलं आम्ही दारूबंदी करण्यासाठी. दारूबंदी करण्यासाठी गेलो तर तो शिवाजी मस्के पत्रकार दारू विकणारा बायाच्या अंगावर पेट्रोल घेऊन आला टाकायला. काडी लावतो म्हणे, इथं थांबा म्हणे. काय करणार आहो आम्ही? मग हे पोलीस लोकांना जरासं काहीतरी त्याला करायला पाहिजे ना. रिपोर्ट द्यायसाठी चाललो तर इथं थांबा म्हणे, आताच जाऊ नका, आम्ही चार वाजता आलो, पाच वाजता आलो. इथं येऊन आम्हाला समजूत घातली आणि ठाणेदाराने, चार वाजता या म्हणे तुम्ही.
कोण?
मग आता चार वाजता महिला जाऊन तिथं रिपोर्ट द्यायचा तर ते पत्रकार म्हणे शिवाजी मस्के पोलीस जरी आले तर इथं काय करतील म्हणे, ते हप्ते खातीत म्हणे आमच्याकडून, हप्ते खाऊन कानकोंडे आहेत म्हणे, ते काय करतील म्हणे पोलीस.
कि किती दारूचे दुकान हाता असे या गावात, हे अवैध दारूचे?
सहा आहेत, सहा सात आहेत, सात सात दुकान आहेत.
सात.
मटका एक आहे आमच्या इथं, त्या मटक्याने लय भंडावलं. दारू पियाला पैसे मागतील तर मागतील, मटका लावायला पैसे मागतील. बाई माणसानं काय करायचं? घरात लेकरायला जगवायचं की त्याची बरोबरी करायची? परेशान झालो आम्ही, म्हणून आम्ही आज आंदोलन मांडलं.
ओके.
खरंच आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस मानला पाहिजे. जगामध्ये जी स्त्री शक्ती म्हणतो,
तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव अनिल वामनराव देशमाने, मी हर्षी गावचा रहिवासी. आज खरंच अशी ऐतिहासिक गोष्ट आज आपल्या गावामध्ये घडून गेली की जगामध्ये ज्या स्त्री शक्तीला आपण मानतो अशी स्त्री शक्ती आज आपल्या गावामध्ये जागृत झाली आणि त्यांनी आपली खरी ताकद दाखवून दिली. खऱ्या अर्थानं तर पुरुषानं ही कामं करायला पाहिजे होती, पण आपल्या गावामध्ये अशी परिस्थिती झाली की नव्वद टक्के जरी म्हणलं तरी पुरुष मंडळी ही व्यसनाधीन झालेली आहे. त्यामुळं महिलांना हा पुढाकार घेऊन हे काम करायची पाळी आली. आपल्या गावामध्ये आठवत असेल काही जणांना की देशी दारूचं दुकान होतं, पण महिलांनी पुढाकार घेऊन ते देशी दारूचं शासनमान्य दुकान बंद केलं या दारूच्या त्रासापायी. पण काही वर्ष लोटल्याच्या नंतर एका गावामध्ये सहा सहा सात सात अवैध दारू विकणारे जी लोक आहेत ही समाजामध्ये समाजामध्ये निर्माण व्हायला लागली आणि आपल्या गावामधली जी नवीन पिढी आहे त्याच्यामध्ये चौदा ते अठरा वर्षाची मुलंसुद्धा आहेत, ही सर्व व्यसनाधीन व्हायला लागलेली आहे आणि ही सगळं शोकांतिक आहे. या स्त्रियांना एक अभिमानास्पद मला असं वाटतं, यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे की यांनी जो प्रोटेस्ट केला ही खरी चळवळ आहे. माझं एक सर्वांना विनंती आहे की ज्या यांनी जी चळवळ आज केली ही आयुष्यभर चालली पाहिजे, कारण आपल्या गावामध्ये ऐंशी टक्के आदिवासी समाज आहे, वीस टक्के समाज इतर आहे. कधी कधी मी मुलांना सांगत असतो की बाबा तुम्ही तुमचं नाही पण तुमच्या पिढीचं पहा. प्रत्येक माणूस चाळीस पन्नास वर्षाचा झाल्याच्या नंतर आपली जी लहान मुलं असतात ती पिढी जर सुधारली तर तुम्ही सुधाराल, पण अनेकांच्या लक्षात येत नाही. पण ती गोष्ट स्त्रियांच्या लक्षात आली ही व्याख्यानासारखी आहे. माझं स्त्रियांबद्दल आणखीन एकदा त्यांची मला फार आपुलकी आहे आणि मोठेपणा आहे की आपल्या गावामध्ये अशा स्त्रिया ह्या समोर येत आहेत आणि हर्षीपासून अनेक खेड्याच्या अनेक गावाच्या स्त्रियांनी बोध घेण्यासारखी गोष्ट आहे की आपण समोर येऊन काहीतरी करू शकतो. आणि या दारूबंदीसाठी या स्त्रियांनी केलेल्या कामाबद्दल आम्हाला सर्वांना कुतूहल आहे, त्यांचा धन्यवाद करतो.
त्या बाईला आवाज दे, त्या बाईला आवाज दे. त्या बाईला आवाज दे. त्या बाईला आवाज द्या. चला. हे बाय ते काल या बायानं चांगलं होतं का?
नाही नाही, एक काम करा.
नाही तर कारवाई करायला म्हणाले बाया.
गाव.
मी नेऊन जाईल.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.